अहो लय भारी, लय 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 भारी.
हॉटेल चतुर्थी प्युअर व्हेज यांच्या वतीनं भव्य उद्घाटन सोहळा समारंभ. आयोजक निमंत्रक माननीय श्री सागर दादाजी कदम साहेब, निलेश सुरेश दत्ते आणि कुमार निखिल सुनील दत्ते. आलेल्या सर्वच मान्यवरांचं मनापासून स्वागत करून सादर करीत आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित Kranti Nana Malegaokar निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा, अर्थात Home Minister, आयोजक हॉटेल चतुर्थी प्युअर व्हेज, भव्य उद्घाटन सोहळा. धन्यवाद. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या, मग आपण सुरुवात करूया आता. गणपती बाप्पा! जो जास्त मोठ्याने ओरडणार नाही त्यांना जेवण पण नाही मिळणार. ओके, म्हणजे लकी ड्रॉचं नाव तर रामच राहिलं. रेडी? मंगल मूर्ती. वहिनी, तुम्हाला गडबड आहे जेवणाची, त्यांनी आवाज मोठा काढला. नमस्कार. तर या माऊलींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. पुन्हा एकदा हॉटेल चतुर्थी प्युअर व्हेजच्या माध्यमातून आलेल्या उद्घाटन सोहळ्याला सर्व मान्यवरांचं, नातेवाईकांचं, पै पाहुण्यांचं आणि Home Minister कार्यक्रमासाठी विशेष आलेल्या सर्वच आमच्या लाडक्या वहिनींचं मनापासून स्वागत करून सादर करतोय Kranti Nana Malegaokar निर्मित प्रस्तुत Home Minister. आजचा कार्यक्रम आहे 5800 चौथा. याच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
मनीषा रमेश खैरे.
मनीषा रमेश खैरे.
खैरे.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा, वाजव. तुम्ही एन्जॉय करायला आलेत, आनंद घ्या, उद्घाटन तर होणारच आहे. ओके, तर टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावल्यात, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं म्हणून. बया, बिचारीने एवढं टेन्शन घेतलं की 2-4 लाख कर्ज माझ्याकडे त्यांचं. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही. आणि हॉटेल चतुर्थी हे नाव जर तुमचं उखाण्यात आलं तर तुम्हाला फायनलला चान्स. या या पुढं. लग्न झालंय ना, मग यायला पाहिजे ना उखाणा. हा, चलो बोला. सकाळपर्यंत होईल ना? हा,
नंतर.
नंतर कधी? उद्या का? का व्हॉट्सअपला पाठवतो, घरी जाऊन वाचतो मी. काहीतरी म्हणा ना, आता पहिल्याच घासाला खडा नको लागायला, पुन्हा आणि बाकीच्यांना बोलायला लावायचे. काही म्हणा, 2-4 शिव्या द्या वाटलंच मला, पण म्हणा. हा,
सौभाग्याची खूण, मंगळसूत्र सौभाग्याची खूण, रमेशरावांचं नाव घेते, खैरेंची सून.
जमलं जमलं. कसं का होईना बिचारीने कुंभमेळ्याचा आशीर्वाद घेतला. हा बोला.
सौ अरुणा संतोष वाळुंज.
बर, कुठं आला? खेडवरनं. बर, पुढे?
उखाणा.
नाही, उलाला उलाला.
पुढे उखाणाच असते हो. हा.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला बोंबललं सगळं. हा.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, संतोष रावांचे नाव घेते वाळुंजांची सून.
या, काय नाव तुमचं?
श्रद्धा संदेश चिखले.
श्रद्धा संदेश बर, पुढे?
चिखले. उखाणा.
हा, पुढे उखाणाच नाही. मी कुठे मला बायपास आहे पुढे. हा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली.
दत्ता चिठ्ठ्या सगळ्यांना वाटल्यात ना, तुला सावलीत गेला काय? हा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संदेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आतमध्ये जेवढं लेडीज बाउन्सर तुम्ही जात, सगळ्यांना म्हणा तर बाहेर बसून घ्या, कार्यक्रम बाहेर होणार आहे. 5 मिनिटात मान्यवरांचं पण आगमन होणार आहे. येस वहिनी, इंस्टाग्रामला आहेत का? रील बनवत असतो, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल दिसते मी चांद राणी. हा.
अर्चना सुनील लेंडे.
ओके, पुढे.
मंगळसूत्राला दोन पड्या, एक सासर एक माहेर, सुनील साहेबांनी केला मला सौभाग्याचा आहे.
आणि हा चष्मा कोणी केलाय? तो बी त्यांनीच केला असेल ना? चष्म्याचं नाही नाव सांगितलं त्यांनी. या जी, काय म्हणता?
सौ कविता दीपक उलोने.
श्री क्रांती नाना मळेगावकर. पुढे.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी.
आज चतुर्थी, 4 दिवसांना पौर्णिमा. हा.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, हॉटेल
टिंबटिंबांचं नाव घेते हॉटेल चतुर्थीसाठी. टिंबटिंब भरा की. बिचारी हो म्हणली, टिंबटिंब मध्ये मोकळेच राहिले त्यांची. हा.
दीपकरावांचं नाव घेते हॉटेल चतुर्थी प्युअर व्हेजच्या उद्घाटन दिवशी.
साठी तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले? हा का? बिचारे अशी उभारले की लाडक्या बहिणीचे पैसे जमा नाही झाले त्यांच्या चेहऱ्यावर वाटतंय. इकडे या. काय नाव आहे?
कल्याणी अमित राक्षे.
बर, पुढे.
चांदीच्या ताटात 32 गिरण्या, अमितरावांचं नाव घेते उमेशची बहीण. अमितरावांचं नाव घेते उमेशची बहीण.
जमलं का हो मावशी? अहो ते गिन्या आणि ह्यांची कन्या असं असतंय ते. बहीण चैन असल्यावर बहीण असते, काही म्हणता का? या. तुम्ही कधी प्रॅक्टिस केली का? मग कशाला हसताय हो लोकांना?
सोनल संतोष बोंबले.
सोनल संतोष बोंबले. पुढे.
छत्रपती शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, संतोषरावांचं नाव घेते.
प्रेम भाव. येस. माझे सगळ्यांचं पाठ आहे माझं. तुम्ही फक्त सुरुवात करून द्या, मी बाकीचं टिकून देतो. या, जी.
मनीषा दिलीप विसावे.
हो मग.
गणपती बाप्पाला फुल घालते वाकून, दिलीपरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
या. तुम्ही काय पोलीस भरतीला आले? अरे सावधान. हा.
रुपाली मयूर पवार.
बर, पुढं?
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, मयूररावांचं नाव घेते सुहासनीच्या संगतीला.
ह्या सुवासनी मी बसू का मग? काय अवघड आहे हो. या वहिनी, लाजू नका, उद्या मारायचं आज जगून घ्यायचं. हा.
अश्विनी जितेंद्र सांडभोर.
बर, पुढे?
दत्ताच्या फोटोला हात घालते वाकून, जितेंद्ररावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
काय नाव आहे?
भाऊ तिटे.
आ?
मनीषा भाऊ तिटे.
बर, पुढं?
दोन वाट्या चार मणी सौभाग्याची खूण, भाऊरावांचं नाव घेते थिट्यांची सून.
पाठ केलं होतं त्यांनी, बडबड चालली. या, या पुढे या. काय नाव तुमचं?
अश्विनी शंकर राक्षे.
बर, पुढे?
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिन्न्या, शंकररावांचं नाव घेते टाकळकरांची कन्या.
कळलं का? आता आता त्यांचं चुकलं होतं, ते बहीणच म्हणत होत्या. हा, बोला.
वैशाली धर्मा सांडभोर.
हा, पुढं?
शंकराच्या पिंडीला बेलवाते वाकून.
मी महादेवाच्या नाही म्हणलं तर शंकराच्या म्हणलं. देव तोच आहे हा. बस संपला विषय. हा.
धर्मरावांचं नाव घेते.
तुमची मान कापून, मान राखून, मान राखून. हा, या.
उर्मिला गोरख सांडभोर.
ओ, पुढं?
आदलं घर, मधलं घर, मधल्या घरात खाट, खाटा, उशी, उशी, बस.
उशीवर बशी, बशीवर कबशी. हा, कबशी काय घड्याळ?
नाही.
अच्छा.
हो. आदलं घर, मधलं घर, मधल्या घरात खाट, खाटाव, खाटाव गादी, गादी उशी, उशी बशी, बशीत कप, कपात चहा, चहा केला निघून गेला, चिवडा करते ताजा, गोरखरावांचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
सगळे झाल्यावर तुम्ही घेतले. हाय, अवघडच आहे. बोला वहिनी. वहिनी, ह्या साड्यांचा सेल लागला होता का हो? कलर फक्त वेगळा आहे, म्हणलं ते फुलं फुलाचं सेम टू सेम.
मैत्रिणी.
मैत्रिणी आहे का? मिळूनच जावा जाताना मग इथं खाली. बोला.
संगत जाणार.
संगत जाणार आहे का? हा, पुढं?
शीतल देवराम सांडभोर. रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, देवरामांचं नाव घेते सौभाग्य स्वीकारले.
ही मैत्रीण आहे तुमची? बर, हा.
जयश्री हर्षल टाकळकर.
कुठं आला तुम्ही?
टाकळकरवाडी.
तुम्ही?
थिटेवाडी.
मग कशी काय मैत्रीण झाली?
जवळ जवळ आहे.
जवळ जवळ आहे. बरं, हा.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, हर्षल रावांचं नाव घेते त्यांच्या माझ्या.
कमीत कमी महादेवाच्या तर मांड्या घालतो. हा, या. बरे आहेत का?
हो.
ते?
हो.
काय हो?
बरे आहेत.
बरं, हा. घरी कोण आहे मग?
सगळे आहेत.
सगळे घरी आहेत का? बरं, हा. पुढं?
सविता अरविंद सांडभोर. चतुर्थी प्युअर व्हेजचे कारागीर होते कुशल, अरविंद रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
बिचारीनं जेवायच्या आधी कौतुक केलं हॉटेलचं. मनापासून आभारी. वहिनी जेवले का?
जेवायचे.
माणसाने खाऊन पिऊन राहिलं पाहिजे. काय बोला.
कविता अजय सांडभोर.
बर, पुढे?
निळ्या निळ्या आकाशी विमान चाले फास्ट.
काहीच नाही वरती. हा.
अजय रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
नाव तुमचं?
ज्योत्स्ना राजेश थिटे.
हे असं करा ना तुम्ही. अहो, हे लय भारी असते. इकडे बघा, हे सिंगल खाली आलं, सिंगल असं करायचं, असं आलं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल. ज्याने आयब्रो केली ना ती तोंडाने नाही बोलत, ते अशी बोलते. भारी भारी असते बरं का काय काय. हा, काय नाव आहे? थिटे ना? हा, पुढे?
लाल कुंकू काळे मणी सौभाग्याची खूण, राजेशरावांचं नाव घेते.
थिटे यांची सून. बोला. सगळ्यात आधी तुम्ही आलते ना स्टेजवर?
हा.
हा, येस. तुम्ही आलते, मग त्याला सांगितलं, त्याला कडे बक्षीस घ्या.
नीलम सागर थिटे. चांदीच्या ताटात सोन्याचा घास, सागररावांचं नाव घेते हॉटेल चतुर्थीच्या उद्घाटनाच्या दिवशी खास.
येस. तुम्ही काय करता? अंगणवाडी?
घरीच असते.
तुम्ही घरी असता, आम्ही Home Minister करतो. माहिती आहे का? परत तुम्ही करता ते माहित नव्हतं. पुढं?
मनीषा मोहिते.
बर, कुठनं आलात?
शिक्रापूर.
एवढं लांबून कशाला आले?
तुमचा खेळ तर नेहमीच असतो खेळामध्ये.
भाग्य शिक्रापूर किती लांब आहे इथनं?
ते 35 किलोमीटर.
मग खास कार्यक्रमासाठी आले. जीवन जावा आयर माझ्याकडे द्या. 35 किलोमीटर वहिनी Home Minister खेळायसाठी आली. छान वाटलं माऊली तुम्हाला भेटून. काय नाव म्हटलं तुमचं?
मनीषा मोहिते.
मनीषा मोहिते. आणि ते मधले मोहिते?
कामावरती.
मग त्यांचं नाव पण सांगावं लागतंय ना. हसताय काय तुम्ही? तरच घ्यावं लागतंय. लग्न झालं की ते मधलं फिक्स झालेलं असतंय नाव. हा,
नाही घेतलं नाही जमत का?
भांडणं केली का त्यांच्या बरोबर? तसंच वाटायला लागलं, बिचारी भांडून लांबून आली कार्यक्रमाला. या या माऊली. हा, उखाणा.
शाडूच्या मातीचा गणपतीला आकार, प्रकाशरावांचे नाव घेते, बाई हा काय प्रकार.
हा.
मस्त पावसातून किरण पाटलांचं नाव घेते, शिंद्यांची सून.
जी बोला.
अपेक्षा स्वप्नील दळवी.
काय अपेक्षा आहे तुमच्या? तोळाभर तुम्हाला मिळावं.
पालन करता पिता जन्मदात्री माऊली, स्वप्नीलराव माझे जीवन, मी त्यांची सावली.
सगळीच कंटिन्यू बरोबर. जी बोला वहिनी.
सुप्रिया करण कांबळे.
नाही, घ्या घ्या घ्या. हा.
आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र तारे, करण रावांबरोबर आली मी सोडून सारे.
जी येस. तुम्ही कुठं तरी होता त्याच्यात होतात ना? कुठल्या कार्यक्रम होतात माझ्या?
दापोडी.
वा, तिकडून इकडं कशाला आले?
माझ्या भाचीचं आहे.
हे का काय हॉटेल? बर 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 बर, छान छान, मनापासून स्वागत आहे मग. हा.
अश्विनी संतोष थिटे. संसार करत असताना करायचा आहे मला परमात्मा, संतोषरावांचं नाव घेते, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. साईराम. हा.
सौ काजल मंदार पराड. चांदीच्या ताटात सोन्याची चैन, मंदाररावांचं नाव घेते, पुंडलिकची बहीण.
या वहिनी पुढं.
मोनिका मंगेश पराड. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी.
गेले होते बघायला? बर हा.
मंगेश रावांचं नाव घेते, हॉटेल चतुर्थीच्या उद्घाटनाच्या दिवशी.
बरं बरं, चतुर्थी हॉटेलच्या उद्घाटनाच्या दिवशी. हा.
सौ आरती राहुल शेख.
तुमचा स्पीकर फाटलेला आहे, यांचाच आवाज येईना गेलाय का? द्राक्षे.
म्हणून कशा
अच्छा, माफ करा, मला नव्हती कल्पना. मला वाटतं घसा बसला वडापाव खाल्ला असेल दुपारी. मी खाल्ला होता येता येता. हो.
सासरे माझे प्रेमळ, सासू माझी हौशी.
भांडणं कोणासंग होतात? नाही ना? हा.
राहुल रावांचं नाव घेते, चतुर्थी हॉटेलच्या उद्घाटनाच्या दिवशी.
काय म्हणता?
शिल्पा सर्जेराव पोतले.
कोणी नाव ठेवलं शिल्पा तुमचं? ह्यांना सूट होत आहे का नाव शिल्पा? जाऊ दे. हा.
मैत्री आणि नात्याला नसावा स्वार्थ, सर्जेरावांमुळे माझ्या जीवनाला आहे अर्थ.
बाकी सगळं व्यर्थ. हा, एक काम करा, तुम्हाला उड्या मारणं अवघड होईल. तुम्ही दोघी बसा वाटलं असतं. वहिनी तुम्ही दोघी या, बसा मागं खुर्चे. हा नका, गादीची खुर्ची मागं बसा की, बसा मागं खुर्चीवर बसा. आका गाव खाली आहे, तुम्ही खुर्चीवर आहो. जावा जावा वहिनी, या पुढं, या ना पुढं. नाव?
सुजाता संतोष साकोरे.
आगे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
वहिनी पुन्हा बरं पडला तिथे गेलता बघायला.
संतोषरावांचं नाव घेते चतुर्थी उद्घाटनाच्या दिवशी.
तुषार देशमुख.
बर, पुढं?
मंगळसूत्रातील दोन वाट, एक सासर आणि एक माहेर. तुषाररावांनी केलं मला सौभाग्याचा.
1 2 3 4.